तारतीम वरी तोंडात पुरते, अंतरा हा येते अंतरीचे. ऐसे काय बरी दिसे ठकाठकी, दिसते लौकिकी सत्य ऐसे. भोजनात द्यावे विष कालवुनी, मोह चाळवणी मारावया. तुका म्हणे मैद देखी नेदी कुडे, आदराचे पुढे सोंग दावी. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज समाजातील ढोंगी, कपटी आणि खोट्या भक्तीचा दिखावा करणाऱ्या लोकांवरती टीका करताना अभंगात म्हणतात की, काही लोक वरवर साधू दिसतात, चांगली भाषा बोलतात, पण त्यांचे अंतःकरण मात्र कपटाने भरलेले असते. त्यांचे बोलणे आणि अंतःकरण यामध्ये मोठा फरक असतो. अशी फसवणूक, असा बनाव करण्याची काय गरज आहे? अशा लोकांचे वर्तन बाहेरून पाहता सत्यासारखे वाटते, पण प्रत्यक्षात ते फसवेगिरीचे असते. हे ढोंगी लोक गोड बोलून लोकांना आकर्षित करतात, पण त्यांच्या वागण्यात विष मिसळलेले असते. जसे अन्नात विष मिसळून कोणाला मारता येते, तसे हे कपटी लोक मोहाचा वापर करून इतरांचे नुकसान करतात. तुकाराम महाराज म्हणतात की, अशा खोट्या लोकांकडे मी पाहणारही नाही. ते बाहेरून आदर दाखवितात, पण आतून कपटाने भरलेले असतात. रामकृष्ण हरी.